राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. पहिलीच महत्त्वाची अशी बातमी शेतकरी कर्जमाफीबाबत. राज्य सरकारच्या हातात हात. सध्यास्थितीला शेतकरी कर्जमाफी सध्यास्थितीला लवकरात लवकर करावी, शेतकऱ्यांची मागणी. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, कमेंटमध्ये एकदा तुमचे मत कळवा. वादळी पावसाची विदर्भात शक्यता. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही दोन दिवस चांगला पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलकी गारपीट होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे सतर्क राहा, पिकांची काळजी घ्या. मोठी बातमी, दोन लाख शेतकऱ्यांना एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची भरपाई अखेर राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याची रक्कम आता बँक खात्यात वाटपासाठी मंजुरी दिलेली असून पहिला जिल्हा अहिल्यादेवी नगर आहे. मोठ्या प्रमाणात आता पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत ते सांगणार आहोत. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये वाटप होत आहेत. तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून बऱ्याच जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पुढे देणार आहोत. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोन्याच्या दरामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात घसरण झालेलं आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सोन्याच्या दरात मागच्या काही दिवसात दिवसेंदिवस वाढ होत चाललेली होती. मात्र सध्याची परिस्थिती पाहता सोन्याच्या दरामध्ये घसरण झाली आहे. पीक विमा योजनेतील बदल अन्यायकारक असल्याची काहींची टीका पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता एक रुपयातील पीक विमा योजना ही सरकारने बंद केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला तोटा बसणार असं म्हटलं तरी हरकत नाही. मिनी ट्रॅक्टरसाठी अर्ज करा आणि सव्वा तीन लाख रुपये मिळवा. होय, आता तुम्हाला देखील सव्वा तीन लाख रुपये मिळवायचे असेल तर मिनी ट्रॅक्टरसाठी अर्ज कसा करायचा पुढे सांगतो. आता महत्त्वाची बातमी आहे, तीन हजार नऊशे कोटींचा निधी आता वाटप होणार आहे. लाडकी बहिणीच्या निधीला मंजुरी. कोणत्या क्षणी लाडक्या बहिणींना आता योजनेचे पैसे मिळणार. एफ आर पीच्या दरवाढीची पुन्हा रगजळस. सध्यास्थितीला वाढ तुटपुंजी. सध्यास्थितीला ऊसा दराच्या एफ आर पी बाबतची बातमी. महत्त्वाची अपडेट, नांगरणी दरात तब्बल चारशे रुपयांनी वाढ, शेतकऱ्यांना फटका. पेरणी वखरण वेळी दर वाढण्याची शक्यता पाहायला मिळण्याचा अंदाज. आता अजित पवारांसमवेत चलाच, शरद पवार यांनी घेतलेल्या वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीत आमदारांची आग्रही भूमिका. लाडक्या बहिणीच्या पैशावर ऑपरेटरचा डल्ला. सध्यास्थितीला बी डी ओंकडेंची तक्रार पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना पैसे न मिळता दुसऱ्यालाच मिळाले.
आजपासून रासायनिक खतांची खरेदी होणार बंद. सर्वात मोठा निर्णय झालेला असून कंपनीकडून रासायनिक खत पुरवठ्याबाबत लिंकिंग पद्धत पूर्णपणे बंद होईल अशी स्थिती आता वाशिम जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईची बातमी तुमच्या जिल्ह्यात बाबत पाहायला मिळेल. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी वाटप होणार ते देखील तुम्हाला सांगणार आहोत. काहींना एकरी बारा हजार तर काहींना आता पीक विमा भरलेल्यांना तेरा हजार रुपये देखील वाटप होत आहे. सध्या स्थितीला आता खरीप पीक विम्याचे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी शासनाने मंजूर केलेले आहेत. यामध्ये सोलापूर, सांगली जिल्ह्याचा देखील समावेश आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे वाटप केले जाणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम येणार आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. देशातील कापसाची उत्पादकता वाढवणे शक्य. सध्या स्थितीला साऊथ एशिया बायोटेक्नॉलॉजी सेंटरच्या अभ्यासातील निरीक्षण आशेचा किरण एक पाहायला मिळत आहे. कापूस सध्या स्थितीला पिकामध्ये तंत्रज्ञानाचा वापर केल्यास उत्पादकता वाढू शकते असं सांगण्यात आलेलं आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. तसेच आता कापूस उत्पादकांना पीक विमा. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन या पिकामधून भरघोस उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सोयाबीनची इनोवेज एकशे आठ ही सोयाबीन व्हरायटी नक्कीच घेऊन बघा. तसेच सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विश्वास पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कमी रोगराईला बळी पडणारी व्हरायटी तसेच चांगले उत्पादन, भरघोस अशा शेंगा इनोवेज एकशे आठ या व्हरायटीला लागतात. महत्त्वाची बातमी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त एक हजार शंभर रुपये, कमीत कमी तीनशे रुपये तर आवक पाच हजार पाचशे छत्तीस क्विंटलपर्यंत आलेली होती. तसेच दरामध्ये घसरण झाली. अकोल्यातील आठ हजार आठशे शेतकऱ्यांना आता दिवसा वीज पुरवठा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट ओ अंतर्गत जिल्ह्यात एकतीस मेगावॉट क्षमता असलेल्या एकूण नऊ सौर प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. यामुळे जर विचार केला तर अकोल्यामध्ये देखील आता दिवसा वीज पुरवठा वाढणार असल्याने शेतकरी आनंदित. महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांकरिता आतापर्यंत दोन हजार पाचशे शेहेचाळीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. तसेच आता उर्वरित सातशे एकोणीस कोटी रुपये लवकरच संबंधित शेतकऱ्यांना देण्यात येतील अशी माहिती आता मिळत चाललेली आहे. यामध्ये जिल्ह्याची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. बऱ्याच जिल्ह्यात हे वाटप केले जाणार असून पहिला जिल्हा लातूर, दुसरा जिल्हा जालना, तिसरा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पैसे वाटपाला मंजुरी मिळाली आहे. काहींना हेक्टरी बारा तर काहींना सोळा हजार रुपये तर काहींना थेट आता एकोणीस हजार रुपयांपर्यंतची रक्कम राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुमच्या जिल्ह्याची पीक विमा बातमी पाहण्याकरिता तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला.
महत्त्वाची बातमी, पीक विम्याचा फडणवीस पॅटर्न शेतकऱ्यांसाठी अन्यायकारक, हर्षवर्धन सपकाळ असं म्हटलेलं आहे. लवकरात लवकर पीक विम्यामध्ये जे बदल झाले ते बदल नको असं त्यांचे म्हणणे. महत्त्वाची बातमी, लिंकिंगमुळे खत खरेदी विक्रेत्यांना राज्यभर बहिष्कार. राज्यातील खत विक्रेत्यांनी कंपन्यांकडून होणाऱ्या लिंकिंगच्या सक्तीला विरोध करत एक मे पासून रासायनिक खतांची खरेदी थांबवलेली आहे. यामुळे आता इथून पुढे चांगला शेतकऱ्यांचाच फायदा. शेतकऱ्यांनाच लावला चुना. सरकारी खर्चात बचत करून शेतकऱ्यांना कमी नुकसान भरपाई देणारी सुधारित पीक विमा योजना म्हणजे सरकारने शेतकऱ्यांचे चुना लावल्याचा प्रकार म्हणावा लागेल. आता एक रुपयातील पीक विमा योजना बंद केल्याने शेतकऱ्यांसमोर आता जे आहे ते जास्त नुकसान भरपाई आता मिळणार नाही, म्हणजे कमी नुकसान भरपाई इथून पुढे मिळण्याची माहिती. लाडक्या बहिणींसाठी दोन हजार पाचशे अकरा कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता मिळाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता अखेर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. डीबीटी प्रक्रियेला सुरुवात. मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भात चार दिवस मे पासून आता चार मे पासून वळीव सरी बरसणार आहेत. राज्यात तापमानाची तीव्रता कायम आहे. मात्र आता राज्यामध्ये पावसाचा जोर चांगला वाढणार असल्याची माहिती मिळत आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे सतर्क राहा. तसेच आता योग्य ती काळजी घ्या, कारण गारपिटीचे सावट, विजांचा कडकडाट अधिक राहण्याचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह हजेरी लागणार. महत्त्वाची बातमी आहे, आता शेतकऱ्यांसाठी सहाशे एकोणतीस कोटी रुपये आता वाटप होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता त्या खालोखाल सहाशे एकोणतीस कोटी चार लाख रुपये अमरावती विभागातील देखील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. यामध्ये आता जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता तुमच्या देखील जिल्ह्याची बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारा पहिला जिल्हा अमरावती, दुसरा जिल्हा वर्धा, तसेच तिसरा जिल्हा वाशिम, चौथा जिल्हा चंद्रपूर. या जिल्ह्यात आता पैसे वाटप हे गतीने होत आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईची बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच आता पीक विमा वाटपाला सरकारने मंजुरी दिली. साठवणूक केलेल्या हरभऱ्याला आता नाममात्र भाव, शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या. उत्पादन घट आल्याने सध्या स्थितीला उत्पादक शेतकरी चिंतेत आलेले आहेत. बाजारात सध्या विकण्याऐवजी साठवणुकीवर भर शेतकऱ्यांचा मिळतोय. सध्या स्थितीला साठवणूक केलेला हरभरा आता पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर चांगला दर हरभऱ्याला मिळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तसेच आता बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, यामुळे तरी काही ना काही दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवायचं आहे, जेणेकरून तुम्ही जर आवाज उठवला तर सरकारपर्यंत आवाज पोहोचेल. सध्या स्थितीला आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे कापूस आयात शुल्क काढण्याच्या हालचाली सुरू झालेल्या असून सूत आणि कापड उद्योगाचे लॉबिंग देखील पाहायला मिळते.
महत्त्वाची बातमी पीक विमा संदर्भात. आता पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आता यादीमध्ये किती जिल्हे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे, कारण आता तुमची देखील प्रतीक्षा होती की पीक विमा कधी मिळणार, नुकसान भरपाईची रक्कम कधी जमा होणार. मात्र अखेर आता तुमची ती प्रतीक्षा संपलेली असून आता यामध्ये जिल्ह्याची नावे आलेली आहेत. या जिल्ह्यात आता पैसे थेट वाटप केले जात आहे. काहींना हेक्टरी तेरा हजार, काहींना एकरी दहा हजार, बारा हजार रुपये देखील मिळत आहेत. मात्र सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा नाशिक आहे. या ठिकाणी विचार केला तर सत्तेचाळीस कोटी रुपये मिळणार आहेत. दुसरा जिल्हा पुणे आहे. या ठिकाणी एकशे एकोणसत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. तसेच आता मंजूर नुकसान भरपाई पुणेसाठी दोनशे ब्याऐंशी कोटी आहे, वाटप आता केले जाणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे आपण पाहू. महत्त्वाची बातमी, खरीप हंगामातील अतिवृष्टीचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांची केवायसी थांबली. शासनाकडून आता दखल घेत पंचनामे करण्यासाठी दोन ते तीन दिवस पाहायला मिळत आहेत. अनुदान मंजुरी देखील केलेली आहे. शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा. महत्त्वाची बातमी, एक रुपयात पीक विमा बंद, लाडक्या बहिणींचे पैसे देण्यासाठी तर हा निर्णय नाही ना, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. आता एक रुपयातील पीक विमा योजना ही बंद केलेली आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बोगसगिरीचे काम यामध्ये वाढलेले होते. त्याकरिता आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून आता जी एक रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी सुरू होती, शेतकऱ्यांच्या हितासाठी जी सुरू होती ती बंद केलेली असून आता एक रुपयात पीक विमा तुम्हाला मिळणार नाहीये. यापेक्षा अधिक रक्कम आता इथून पुढे लागू शकते. महत्त्वाची बातमी, एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वितरित केला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाडकी बहीण योजनेचे पैसे हे महिलांच्या बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून वर्ग आता करण्यात येणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून मिळाली आहे. यामुळे बहिणींना चांगला दिलासा. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीची सर्व काही बातमी पाहायलाच मिळणार आहे. अशातच महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना खते बियाणे खरेदीची सक्ती केल्यास आता कृषी केंद्रावर थेट धडक कारवाई करणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. विमा कंपनीच्या मनमानीला चाप, ग्राहक आयोगाच्या निर्णयाने तक्रारदारांना दिलासा. मेडिक्लेमची रक्कम अपूर्ण देण्याची सद्यस्थितीला प्रथा विमा कंपनीच्या मनमानीला आता चाप मिळालेला असून यामुळे काहींना आता चांगला दिलासा मिळू शकतो. एक्केचाळीस हजार पाचशे एकोणतीस कमी दिल्याने तक्रार. तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा बुलढाणा, याही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे हे वर्ग केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार, नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जाणार, त्या जिल्ह्यांची देखील आपण बातमी देणार आहोत. मात्र ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाकांक्षी ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. धन्यवाद.